मुख्यमंत्र्यांची सुद्धा संवाद तुम्ही कुटुंबाचा करून दिलेला आहे. काय नेमकी चर्चा झाली, कशा पद्धतीने?
हे यायला लागलं हो, हे येतंय.
Sir, mobile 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 mobile.
संपदा ताईला संपदाताई मुंडेला शंभर टक्के न्याय मिळणार. सगळं राज्य त्यांच्या पाठीशी आहे.
थोडं पाठीमागे घ्या हो. अहो, सगळं येतं इथं, कसं करणार आहे?
एकही आरोपी त्याच्यामधून सुटणार नाहीये. कुटुंबाचं म्हणणं होतं की एस I T नियुक्त होणं गरजेचं आहे. आपण मुख्यमंत्री साहेबांच्या ओआयडींना फोन लावून एस I T तातडीनं नियुक्त करायचं सांगितलंय.
काहीच नाही. उलट हे सगळ्यांना द्यायचं आपल्याला यार.
त्यांनी सांगितलंय की आम्ही ती ऑर्डर केली, परंतु अधिकारी राहिले. त्यांना सांगितलं आज आणि उद्या तुम्ही ते अधिकारी पूर्ण घेऊन लगेच गठीत करून टाका. ते सांगितलं. त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आम्ही आज उद्या दोन दिवसाच्या आत एस I टीची समिती सगळी गठीत करतो.
या ना इकडे, माझ्याकडे या ना, माझ्याकडे या ना, माझ्याकडे या, माझ्याकडे या इथं. तुम्हाला जागा इथे हे बघा, इथं तो सारखं होतं, त्यांना हे होतं, ते पूर्ण फ्रेम मध्ये येते.
तोही शब्द कुटुंबियांना दिलाय. आणि त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांची ओआयडी साहेबांशी ते सविस्तर बोलणं झालं.
बस, तिला लावा ना असं.
माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा झाली. ते शिंदे साहेब पण आता कुटुंबियांशी बोलले, कुटुंबियांच्या पाठीशी आहेत, त्यांनी ठामपणानं सांगितलं. गृहराज्यमंत्री आपले शिंदे साहेब, आपले कदम साहेब, योगेशजी कदम साहेब यांच्याशी त्या संदर्भात बोलणं झालं.
चल
आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः याच्यामध्ये ते स्वतः ऍक्टिव्ह आहेत मुख्यमंत्री, त्याच्यामुळं या संपदाताईच्या प्रकरणाला शंभर टक्के न्याय मिळणार. आम्ही सुद्धा सगळे या कुटुंबियाच्या सोबत आहेत, त्यामध्ये दुमत असण्याचं काही कारण नाही. आता प्रकाशदादा सुद्धा इथं होते, सरकार पक्षाच्या वतीनं माजी मंत्री प्रकाशदादा सोळंके साहेब सुद्धा इथं उपस्थित होते.
दादा, तुम्ही आता भेट घेतली, तुम्ही कुटुंबाशी सांत्वन भेट केली, चर्चा देखील केली, मात्र ह्या प्रकरणाला जे आहे ते वेगळे वळणाचे देखील अ, षडयंत्र सुरू झालेलं आहे.
नाही नाही, ते वेगळं वळण आपण लावू देणार नाहीत. ही चिखलफेक राजकारणात, राजकारण उतारलं की कोटीच प्रकरण वेगळं न्यायचं तिसरीकडंच हे हे काम केलं जातं. असं असं कधी होणार नाही. कोणाचं प्रकरण मुकदमावर नेऊन होई असं काहीतरी उलट सुलट करायचं आणि कुठंतरी ताई न्यायापासून वंचित राहायचं, असे प्रकार व्हायला नको. मग त्या मॅटरमध्ये काय अर्थ नसतो. कारण एक लेकरू आहे आपलं आणि त्यांचा इतक्या काय म्हणून त्याला ताण देऊन, टेन्शन देऊन त्यांना परावृत्त केलं गेलं आत्महत्येसाठी. अशा प्रकरणात तुम्ही तुमचे जुने डाव आणणार, कुठं हे खुनाचं प्रकरण, आत्महत्येचं प्रकरण तुम्ही मुकदमावर नेऊन ठेवणार, हे कुठंतरी योग्य नाही. ताईला मग ते कसा न्याय मिळणार? आपण सगळेजण एक जीवानं त्या ताईला न्याय देण्यासाठी हे करू. आज किती ओक्साबोक्शी रडतायत ते आई बाबा, बघवत सुद्धा नाही आणि त्यांच्या चेहऱ्याकडे सुद्धा बघू वाटत नाही. इतकं भयान आई वडिलांची परिस्थिती आहे. दोन भाऊ आहेत त्यांची, काय आता बहीण त्यांना समोर दिसत नाहीये. अवघड आहे म्हणजे शब्दात काय काळीज कापल्यासारखं होतं.
संबंध संबंधित प्रकरणामध्ये अ, ज्या दिदींनी डॉक्टर महिलेनं एक अ, पत्र लिहिलं होतं.
बघू द्या ना. हे बघा, याचं त्याचं नाव घेण्यापेक्षा यासाठी चौकशीत कोणीच मागं राहणार नाही, कोणी पण असू दे, ते निष्पक्षपातीपणानं होणार.
तोंड तोंड पाठी कर ना.
मुख्यमंत्री साहेबांच्या ओएडीना आत्ताच आम्ही त्यांच्याशी बोललो, त्याच्यात मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी स्वतः लक्ष घातलंय असं मुख्यमंत्री आपल्या ओएडी साहेबांनी पण सांगितलंय. फडणवीस साहेब सुद्धा बोलणार होते, ते बिहारला कुठे गेल्यामुळे ते काहीतरी कार्यक्रम आहे त्यामुळे कुटुंबाशी नाही बोलू शकले. आज उद्या शंभर टक्के ते कुटुंबाला फोन लावून बोलणार आहेत लगेच. त्यामुळं एकदा एस I T गठीत झाली, दूध का दूध पाणी का पाणी सगळ्यांचं होणार. एका दिवस आपण जे नाव घेतो तिसरे सुद्धा लय मोठे असू शकते, असं हे होऊ शकतं.
तुमची भूमिका काय असणार या प्रकरणामध्ये?
नाही, मी कुटुंबाच्या पाठीशी, पण हे जरा यांची चिखल फेकायचं संपत आहे. हे राजकारणी मसाला याच्यात असला ना मग आपल्याला काही सुचत नाही याचं. त्यामुळे त्या कुटुंबियांना आपण खरं बोललो. मला या राजकारणाच्या लफड्यात ना पडलं ना मला काही सुचत नाही.
काही राजकारणी
हे नुसते चिखल फेकी देते एकामेकावर घेणं देणं. ते मेन मॅटर ताईला न्याय मिळायचं ते मागं राहतं.
काय राज काय राज
यांचं संपल्यावर मग मी मी सब शब्द दिला, ताईला न्याय मिळूस तर मी मागं हटणार नाही.
काही काही
या
तुमची विशेष
राजकारण्याचं थांबा.
प्रकरणामध्ये अ, डॉक्टरांच्या जातीवरून, आडनावावरून आणि हा देखील याच्यामध्ये खुलासा आला.
मागणी काय असणार दादा?
नाही नाही काही जणांचा मुद्दा होता की जिल्हा
तुमची विशेष काय मागणी असणार आहे? तुमची मागणी
माझं म्हणणं आहे आमच्या ताईला न्याय मिळाला पाहिजे, सगळे आरोपी अटक झाले पाहिजे, एस I T नियुक्त झालीच पाहिजे, त्याच्यातून आम्हाला आमच्या ताईला न्याय मिळणार आहे. त्यांनी सांगितलेले चार कामं मी पूर्ण करून देणार. जसं महादेव भैया मुंडेंच्या प्रकरणामध्ये मला तीन कामं सांगितली होती, मी ते करून दिले. तसे त्यांनी मला चार कामं सांगितले, मी चारही पण ते करून देणार.
तुम्ही तुम्ही
दादा दादा एस यांची प्रमुख मागणी अशी आहे की जे काही न्यायाधीश अध- हे असतील अध्यक्ष, त्यांच्या माध्यमातून
मी आता बोललो,
माजी न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली चौकशी झाली पाहिजे.
याची स- हा, संपूर्ण चौकशी झाली पाहिजे.
गठीत झालेली नाहीये. सगळ्यात महत्वाचं मी आत्ताच बोललोय, त्यांनी फक्त ती घोषणा म्हणूयात
हम्म.
हं.
आपण त्याला की आम्ही एस I T नेमत आहोत.
घोषित केली.
हा फक्त तर आता मी बोलल्यानंतर मी स्टेटस विचारलं एस I टीचं त्या प्रकरणाच्या संदर्भातलं काय आहे, तर महिला I P S अधिकारी देण्याच्या ते तयारीत आहेत.
हम्म.
त्यांनी सांगितलं की आता म्हणणंच असेल तर आम्ही लगेच गठीत पण करतो असंही होतं.
बर.
परंतु कुटुंबाचे काही त्यांच्याशी चर्चा होणं गरजेचं होतं, म्हणून आता उद्याच्या दिवस तरी ते होत नाही. ते कुटुंबाशी चर्चा झाल्याच्या नंतर सगळं क्लिअर होईल, म्हणजे सरकारचं आणि कुटुंबाचं झाल्याच्या नंतर क्लिअर होईल.
पाटील
बोलू द्या त्यांना.
उद्या किंवा परवा एस I T शंभर टक्के गठीत होणार.
पाटील.
या संपूर्ण प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या अध्यक्षांनी पत्रकार परिषद घेतली आणि यानंतर आता राज्यभरातून रोष पाहायला मिळतोय. अजितदादांनी सुद्धा शब्द दिलाय की कारवाई झाली पाहिजे या संपूर्ण प्रकार, कारण त्यांना अधिकार तसे नाहीत असं बोललं जातं.
मी अजितदादांना सुद्धा आता गाडीत बसल्यावर या विषयात बोलणार आहे, या प्रकरणाच्या विषयात. तेही कुटुंबाला मी शब्द दिला की मी त्यांच्याही कानावर टाकतो. इथून पुढे तेही सतर्क राहतील की असं वाचकून कुठं बोलायचं मंत्र्यांनी किंवा त्यांच्या संबंधित पदाधिकाऱ्यांनी याच्यावरती लक्ष ठेवतील असं मी त्यांना गाडीत सांगणार आहे. शंभर टक्के ते इथून पुढं तरी अजितदादा शंभर टक्के त्यांच्या मंत्र्यावरती, आयोगाच्या अध्यक्षांवरती अंकुश ठेवतील, हे मात्र शंभर टक्के होईल.
राज्यामध्ये महिला
आणि मग आपण काय आलाय
जो शिवविच्छेदन
आपण?
दादा, अ, राज्य अम, आरोग्य विभाग.
हा बघ भाई, मी एक सांगतो, मला लय बोलायची सवय, मी धोरणाला जाणतो यांना सगळ्यांना, पण यांचं लफडं संपून द्या एकदा. या राजकारणाचे हे नुसती चिखलफेकी देत. ताईचा न्याय घेणं हे डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे प्रत्येक राजकारणी. याच्या आडून मुकदमा सोडून आण, हे करून आण, हे मला नाही आवडत. ताई आधी, ते नंतर करा ना, मी नाही म्हणत नाही. तुम्ही मुकदमा सोडून आणा, तुम्हाला काय करायचं करा, पण ते नंतर. आज ताईच्या घरात एवढं मोठं दुःख कोसळलंय, तिला न्याय देण्यासाठी एस I T नेमायची, आरोपी कोण कोण आहेत, सह आरोपी कोण कोण आहेत, हे पुरे टीम जेलात पडली पाहिजे एकदा सडक, मग बाकीचं कुठं नाही करणार. म्हणजे ह्या हत्येच्या आडून तुम्हाला दुसरे काम करून घ्यायचे, भरकटायचं पुन्हा हे मॅटर. आणि ताई ताईचं मॅटर असंच खितपत पडू द्यायचं, हे योग्य नाही. आपण याला बरोबर सोयीला लावू,
राज्यामध्ये
ते सरकारनं करायला पाहिजे. याच्यासाठी आरोपीला लई दिवस न चालवता, केसला लई दिवस न चालवता फास्ट ट्रॅक मध्ये तातडीने चालवायचं. एक वर्ष सहा महिन्याचा आत विषय संपवून टाकला तर इथून पुढे असे प्रकरण होणार नाही. आणि मुख्यमंत्री साहेब आता बिहारच्या दौऱ्यावर होते, ते फ्री झाल्याच्या नंतर मी त्यांना हेही विषय संपदा ताईचा सांगणार आहे की तुमच्या राज्यात पुढं अशा घटना पुन्हा होऊ नये. संतोषभाई देशमुखांसारख्या, महादेवभाई मुंडेंसारख्या, आता संपदाताई मुंडेंसारख्या अशा होऊ नयेत म्हणून केस लवकर संपत चाल, आरोपी धरायचे, एस I T नियुक्त करायचे, तपास ताबडतोब करायचा, चार्जशीट ताबडतोब दाखल करायचं, फास्ट ट्रॅक कोर्टात चालून विषय आरोपी डायरेक्ट फाशीवरती निवड चढवायचे, म्हणजे मॅटर होणार नाही तिथून पुढं. कारण ह्या मॅटरची मागणी आपण ती पण केली त्यांच्याकडे, शिंदे साहेबाकडे सांगितलं आता एकनाथ शिंदे साहेबाला आणि मुख्यमंत्री साहेबांना सांगितलं फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा.
कुटुंबाने ही देखील मागणी केलेली आहे की आता त्यांना
आता सामंजस्याने संवादातून होईल सरकारच्या आणि कुटुंबाच्या, तिथं चालवायचं आहे का इकडे घ्यायचं आहे का, तिथं का असलं तर काय प्रॉब्लेम नाही, कुठं राहिलं तर काय प्रॉब्लेम नाही. आपण निष्ठेने लढाई लढलं ना, कुठं मॅटर राहिलं तरी काय फरक नाही पडत.
आता सगळे राज महिला होत्या, त्यांचं म्हणणं आलं प्रत्येक जण येतो सांत्वन करतो, मात्र आतापर्यंत आम्हाला काहीच हाती लागलेलं नाही.
पाटील, एक प्रश्न आहे.
पुढे कशा पद्धतीने तुम्ही यामध्ये लक्ष?
नाही, मी आजच घातलं. कोण ताई बोलल्यात तुम्हाला मला नाही माहित, राजकारणी काय बोलून गेले हे मलाही माहित नाही. आणि राजकारणाचं कामच ते असतं, आले शब्द दे, आश्वासन दे, निघून जाय. मी त्यांनी सांगितलेल्या चार मागण्यातल्या तीन मागण्यापर्यंत त्यांना लगेच नेले. वाटलं ते कुटुंबाला बोलून घ्या माझ्यासमोर, लगेच नेले. एस I T घोषित झाली का नाही झाली ही ताळमेळ ते क्लिअर करून दिलं. मुख्यमंत्री साहेबांचे ओएसडी कुटुंबाशी बोलले, त्यांनी सांगितले घोषित केलंय.
म्हणत असले तुम्ही तर आम्ही लगेच गठीत करतो, परंतु अ, थोडं आणखी कुटुंबाला काय बोलायचं होतं त्याच्याशी, म्हणून ते थांबलं. उद्या किंवा परवाच्याला तीही गठीत होऊन जाईल. महिला I P S अधिकारी त्याच्यात येतील. अ, कुटुंबाचं काय काय म्हणणं आहे यासाठी ते पण ऐकून घेतलं जाईल. हे हे हेही म्हणणं होतं त्यांचं, अ, तेही क्लिअर केलं. शिंदे साहेबांचं त्यांचंही बोलू बोलणं करून दिलं. आणि ते सरकारी नोकरीमध्ये त्यांच्यातला एक मुलगा अ, त्यांच्या कुटुंबातला आता आधार गरजेचा, एकदम गरीब कुटुंब आहे ते. अ, ते त्यांचे जे सांगितले तुम्ही आता सगळेच मीडिया समोर बांधवासमोर नाही सांगत. त्यांचे जे चार विषय माझ्याकडे होते त्यातले जवळपास तीन संपवले. म्हणजे काय, इथं येऊन पण ताई यांना म्हणत होत्या की येते शब्द देते, मी राजकारणी नाही, मी लगेच इथंच रिझल्ट, अर्धा तर रिझल्ट त्यांना इथंच दिला.
एस पीच्या एस पी फलटण सातारा.
ज्यांनी लाठीचार्ज अंतरवाली म्हणून अ, त्यांच्या पोलीस अधिकाऱ्यांना वाचवण्याचा त्यांचा प्रयत्न.
ते मॅटर मी त्यांना खेटायला पक्का आहे, त्यामुळे ते मॅटर मला ह्या मॅटरशी नाही जोडायचं.
ठीक आहे दादा, दादा ठीक आहे.
ओके दादा.
धन्यवाद.